नमस्कार, मी Niranjan. नरेंद्र मोदींनी एका दिवसात 2 वेळेला आणि 8 वेगवेगळ्या भाषांमध्ये डोनाल्ड ट्रम्पचं कौतुक केलं, म्हणजे खुशामत केली डोनाल्ड ट्रम्पची. झालंय असं की ट्रम्पनी जो 20 कलमी कार्यक्रम सुचवला होता Palestine च्या शांततेसाठी आणि Israel आणि हमास यांच्यामधलं म्हणण्यापेक्षा एकतर्फी Israel नी पुकारलेलं युद्ध हे थांबावं यासाठी म्हणून त्यांनी एक कार्यक्रम सांगितला होता, तो प्रस्ताव, शांतता प्रस्ताव दिला होता. 30 सप्टेंबरला नरेंद्र मोदींनी या प्रस्तावाचा उल्लेख करताना Gaza मधला हा संघर्ष संपवण्यासाठी ही एक व्यापक योजना असू शकते आणि दक्षिण आशियामध्ये दीर्घकालीन शांतता निर्माण होऊ शकते वगैरे वगैरे असं सगळं बोलले. त्याच्यात त्यांनी Gaza मधल्या शांततेसाठीच्या प्रयत्नांमध्ये निर्णायक प्रगती झालेली आहे आणि अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांच्या नेतृत्वाखाली हे झालंय असं त्यांनी हिंदीसह अरबी, चीनी, इंग्रजी, फ्रेंच, रशियन, स्पॅनिश आणि हिब्रू या 8 भाषांमध्ये त्यांनी हा संदेश मोदींनी दिला. आता मुळामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की 20 जानेवारीला यावर्षी 20 जानेवारी 2025ला Donald Trump हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्याच्या दिवसापासून त्यांनी भारताला फक्त वाईट वागणूक दिलेली आहे. म्हणजे अगदी 20 जानेवारीच्या त्यांच्या इनॉग्रेशनला डोनाल्ड ट्रम्पनी या नॉन बायोलॉजिकल प्राण्याला बोलावलं सुद्धा नाही. यांनी खूप प्रयत्न केले, जयशंकरला तिथं बसवून ठेवलं 15 दिवस निमंत्रण मिळावं म्हणून, पण डोनाल्ड ट्रम्पनी काही यांना घास घातली नाही आणि यांना निमंत्रण दिलं नाही. त्यानंतर हे तिथं गेले एकदा, त्यांचा शपथविधी वगैरे झाल्यानंतर लगेचच त्या भेटीमध्ये पुन्हा यांचे वाभाडे यांच्या समोर डोनाल्ड ट्रम्पनी पत्रकार परिषदेत पण काढले आणि त्या ओव्हल ऑफिसमधल्या चर्चेमध्ये पण काढले आणि भारत कसा टेरिफ किंग आहे वगैरे वगैरे त्यांनी त्यावेळेला बडबड केली. आता पहिल्यापासून लक्षात घेतलं पाहिजे Donald Trump हा कशा पद्धतीने भारताशी वागत आलाय. म्हणजे मोदींनी किती गळ्यात गळे घालेना. 2017 ते 2021 हे जे पहिली 4 वर्ष Donald Trump अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते त्यावेळेला त्यांनी भारतामधून आयात केल्या जाणाऱ्या धातूंवरती म्हणजे विशेषतः ॲल्युमिनियम आणि स्टील याच्यावरती स्टीलवरती 25% आणि ॲल्युमिनियमवरती 10% इतकं टेरिफ लावलं. पण तरीसुद्धा हे त्यांच्या गळ्यात गळे घालत राहिले. 22 सप्टेंबरला 2019 साली ह्युस्टनला, टेक्सास स्टेटमध्ये अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्पनी एक जगभर बदनाम झालेली घोषणा दिली, अब की बार Trump सरकार. ही जगभरात बदनाम झाली. थेट अमेरिकेच्या निवडणुकांमध्ये हस्तक्षेप करण्याचा तो प्रकार होता, जो भारताने कधीही केला नव्हता आणि इतर कुठल्याही देशाकडून अशा प्रकारचा हस्तक्षेप स्वतः भारतामध्ये सहनही केला नव्हता. पण यांनी ते केलं. ते केल्यानंतर 2020लाच भारतातून जी मुलं तिथं नोकरीसाठी H-1B वर जातात त्यावरती रिस्ट्रिक्शन्स आणल्या. आणि आता ही त्यांची दुसरी टर्म जी आहे डोनाल्ड ट्रम्पची, यातल्या या गेल्या 9 महिन्यामध्ये, म्हणजे जानेवारीमध्ये त्यांचं इनॉग्रेशन झाल्यापासून आज तागायत, या 9 महिन्यात तर त्यांनी भारतावरती जगातला सर्वाधिक टेरिफ हे भारतावर लावलं, 50% टेरिफ लावलं. आणि त्याचा परिणाम म्हणून भारतामधून अमेरिकेला निर्यात होणाऱ्या स्टील, ॲल्युमिनियम, टेक्स्टाईल, दागिने, त्याच्यानंतर सी फूड, त्याच्यानंतर शूज, फर्निचर, कार, टॉईज अशा अनेक उत्पादनांच्या निर्यातीवरती परिणाम झाला. असं म्हटलं जात आहे की साधारणतः 2.5 अब्ज डॉलर्स एवढं भारताचं नुकसान होणार आहे अमेरिकेच्या या टेरिफमुळे एका वर्षात, 2.5 अब्ज डॉलर्स. आता त्याच्यानंतर युक्रेनच्या विरोधातल्या युद्धाला भारत फंडिंग करतोय असं सांगून त्यांनी 25% पेनल्टी पण भारतावरती लावली. याच्याबरोबर तुम्ही बघा, लिंडसे ग्रॅहम नावाचे अमेरिकेतले एक सिनेटर्स या डोनाल्ड ट्रम्पच्या पक्षाचे, त्यांनी असं सांगितलं की आम्ही भारताच्या अर्थव्यवस्थेला चिरडून टाकू आणि 500% टॅक्स लावा, टेरिफ लावा Indian गुड्सवरती, असं त्यांनी जाहीर केलं होतं त्यावेळेला. लिंडसे ग्रॅहम 500% टेरिफ लावायची तो बोलला होता आणि भारतीय अर्थव्यवस्था आम्ही चिरडून टाकू, we will crush Indian economy. पण यांच्या नॉन बायोलॉजिकल प्राण्याच्या तोंडातून त्यावेळेला ब्र सुद्धा निघत नव्हता अमेरिकेच्या विरोधात, आजही निघत नाहीये. त्याच्यानंतर पीटर नवारो, म्हणजे हे डोनाल्ड ट्रम्पचे फायनान्शियल ॲडवायझर, आर्थिक सल्लागार पीटर नवारो यांनी भारताची अर्थव्यवस्था ही मृत अर्थव्यवस्था आहे, डेड इकॉनॉमी आहे असं म्हणून पुन्हा एकदा भारताचा अपमान केला. मग H-1B विजावरती $1 लाख, साधारण 90 लाख रुपये एवढी H-1B विजाची फी करून टाकली. आता याचाही परिणाम भारतातून अमेरिकेमध्ये नोकरी शोधणाऱ्या मुलांच्याच आयुष्यावरती होणार, कारण की कुठलीही कंपनी एका कर्मचाऱ्याच्या मागे 90 लाख रुपये, $1 लाख देणार नाही.
त्यामुळे भारतातल्या मुलांना अमेरिकेत नोकरी मिळण्याची संधी संपली, अगदी फ्रँकली. हे याच्यामध्ये एक झालं. त्याच्यानंतर त्याआधीच म्हणजे फेब्रुवारी ते मे या 3 महिन्यामध्ये डोनाल्ड ट्रम्पनी अमेरिकेमध्ये राहत असलेले जे बेकायदेशीररित्या राहणारे होते भारतीय, त्या 1000 जणांना हातापायामध्ये बेड्या घालून लष्करी विमानामध्ये बाकड्यावर बसवून पाठवून दिलं इथं. तोही भारताचा त्यांनी पुन्हा एकदा अपमान केला. आता हे सगळं केल्यानंतर, भारताशी वागल्यानंतर, याच्या व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी आहेत, तरीही यांनी डोनाल्ड ट्रम्पच्या नावाने हे कौतुकाचे गळे काढण्याचं काही गरज होती का? आणि Gaza मधल्या शांततेसाठी डोनाल्ड ट्रम्पला श्रेय द्यायला निघाले. तो Donald Trump 50 वेळेला बोलला की भारत Pakistan च्या युद्धामध्ये मी हे केलं, मध्यस्थी केली आणि ते थांबवलं. त्याला तर त्यावेळेला तर नाकारलं यांनी की डोनाल्ड ट्रम्पचा संबंध नाही. त्यावेळेला जर त्याला क्रेडिट दिलं असतं तर कदाचित त्या एवढं सगळं भारतावरती त्यांनी अन्याय केले नसते. तेव्हा त्याला क्रेडिट दिलं नाही आणि आता Gaza मधल्या शांततेसाठी हे क्रेडिट द्यायला निघालेत. एवढी अक्कल नाही का याला की हे केल्याने Palestine नाराज होईल आणि Palestine चे समर्थक असलेले सगळे देश नाराज होतील? पण तरी सुद्धा हे अशा पद्धतीने वागले. आता पहलगामच्या सगळ्या हल्ल्यानंतर आणि त्या ऑपरेशन सिंदूरच्या सगळ्या फार्सनंतर अमेरिकेने ॲक्च्युअली Pakistan वरती अब्जावधी डॉलर्सची खैरात केलेली आहे. अब्जावधी म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी 1 अब्ज अमेरिकन डॉलर्स हे Pakistan ला दिले, वर्ल्ड बँकेने 2 अब्ज अमेरिकन डॉलर्स दिले, एशियन डेव्हलपमेंट बँकेने 80 कोटी डॉलर्स हे Pakistan ला मदत म्हणून दिले. या व्यतिरिक्त डोनाल्ड ट्रम्पनी Pakistan मध्ये इन्व्हेस्टमेंट केली वगैरे वगैरे, हे सगळे ते प्रकार झाले, ते आपण आधी पण बोललेलो होतो. 38,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट शहबाज शरीफ आणि नवाज शरीफच्याच कुटुंबियांबरोबर त्यांनी इस्लामाबादमध्ये केली. आता हे सगळं झालं, त्याच्यानंतर यांनी ऑपरेशन सिंदूरच्या नावाने जेव्हा जगभर प्रतिनिधी पाठवले भारताचे विश्वगुरूंनी, त्यावेळेला 18 जूनला डोनाल्ड ट्रम्पनी Pakistan च्या लष्कर प्रमुखाला व्हाईट हाऊसमध्ये जेवायला बोलवलं, जेवणाचं निमंत्रण त्याला दिलं. त्याच्यानंतर आत्ता 25 सप्टेंबरला डोनाल्ड ट्रम्पनी Pakistan चे पंतप्रधान शहबाज शरीफ आणि त्यांचे आर्मी चीफ यांच्यासोबत एकत्र मीटिंग केली. आणि त्या एका मीटिंगमध्ये काय झालं तर डोनाल्ड ट्रम्पनी या Pakistan च्या 2 जणांना Pakistan चे महान नेते असं म्हटलंय. I love Pakistan असं Donald Trump बोलले. त्याच्यानंतर Pakistan अमेरिकेला दुर्मिळ खनिज ही अमेरिकेला पुरवण्याचा त्याच्यात करार केला. Pakistan मधून अमेरिकेला जी निर्यात होईल त्याच्यावरती फक्त 19% टेरिफ अमेरिका लावणार, फक्त 19%. आणि भारतातून येणाऱ्या वस्तूंवरती 50% आत्ता लावली आहे. नंतर Pakistan ने अमेरिकेला अरबी समुद्रामध्ये बेट बांधण्यासाठी आणि ते ऑपरेट करण्यासाठी परवानगी दिली. हे सगळं केलंय. नंतर म्हणजे हे सगळं होताना अमेरिका तो ट्विन टॉवर्सवरचा हल्ला, त्याच्यासाठी Pakistan आतून झालेलं फंडिंग, नंतर ओसामा बिन लादेन हा Pakistan आत लष्करी तळाच्या जवळ सापडणं, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ हा होतो की शहबाज शरीफ यांनी अमेरिका आणि चीन या दोन्ही घोड्यांवर एका वेळी स्वार होण्याचं तंत्र शोधून काढलेलं आहे. आणि हे दोन घोडे सोडा, यांना गौणी गाढव सुद्धा बसवून घ्यायला तयार नाही. अख्ख्या जगात एकही देश भारताच्या बाजूने उभा राहायला तयार नाही. ही सगळी आजची रियालिटी झालेली आहे. आणि हे असून सुद्धा म्हणजे अमेरिकेबरोबरचे संबंध हे घसरगुंडीवरती असताना हे Donald Trump यांची तारीफ करत सुटलेत. याचा सरळ परिणाम म्हणजे अरब राष्ट्र आणि Palestine हे भारतावरती नाराज होणार, इराण भारतावरती नाराज होणार, हे 100%. आता यात पहिल्यांदा एक लक्षात घेतलं पाहिजे की यातला 19वा करार म्हणजे मुद्दा जो आहे त्या शांतता प्रस्तावामधला 19वा मुद्दा, त्या 20 कलमीपैकी 19वा कलम, ते असं म्हणतं की Palestine प्राधिकरण तयार करायचं, म्हणजे Palestine ऑथॉरिटी एक तयार करायची ज्यामध्ये अनेक लोक असतील आणि ते Palestine च्या रिडेव्हलपमेंटसाठी, पुनर्विकासासाठी म्हणून ते काम करतील आणि तिथं शांतता प्रस्थापित राहावी यासाठी काम करतील. आता याचा अर्थ काय होतो? अख्खं जग Palestine ला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता द्या म्हणत असताना किंवा द्यायला पाहिजे असं म्हणत असताना भारताने सुद्धा युनायटेड नेशन्समध्ये Palestine ला रेकॉग्नाइज केलेलं असताना आता Palestine हे स्वतंत्र राष्ट्र होईल की नाही माहीत नाही. ही Donald Trump आणि त्यांच्या मित्रमंडळाचं एक ग्रुप तिथं असेल जो Palestine ऑथॉरिटी म्हणून असेल, Palestine प्राधिकरण म्हणून असेल, तो Palestine चं कामकाज बघेल, हा त्याचा अर्थ झालेला आहे. म्हणजे Palestine स्वतंत्र होईल की नाही माहीत नाही, पण हे शांतता मंडळाच्या मार्फत Donald Trump आणि त्याचेच बगलबच्चे हे सगळं कामकाज येणाऱ्या काळामध्ये करत राहतील. या नॉन बायोलॉजिकल प्राण्याला अजूनही कळलेलं नाहीये 11 वर्षानंतर की खुशमस्करी करणं म्हणजे आपण मराठीत ज्याला म्हणतो ना, एखाद्याची लाल करणं, याला डिप्लोमसी नाही म्हणत. तुम्ही डोनाल्ड ट्रम्पची कितीही लाल करा, कितीही मिठ्या मारा, जगभरातल्या नेत्यांना मिठ्या मारून झाल्या, काही उपयोग झाला नाही. एकही देश ऑपरेशन सिंदूरच्या वेळेला भारताच्या बाजूने उभा राहिला नाही. नेपाळ, भूतानपासून अमेरिकेपर्यंत एकही नाही. काही देशांनी तर उघड उघड Pakistan ला मदत केली, त्याच्याही बद्दल हे काही बोलू शकत नाही. या स्थितीला हे सगळं परराष्ट्र धोरण आलेलं असताना यांनी आणखीन एक मूर्खपणा सुरू केलेला आहे. म्हणजे Taliban ला अख्ख्या जगातल्या एकाही देशाची मान्यता नसताना भारत Taliban मध्ये आता एम्बसी उघडणार, दूतावास तिथे सुरू करणार आणि Taliban च्या परराष्ट्र मंत्र्याला Muttaqi ला, आमिर Muttaqi याला भारतामध्ये बोलावलं, त्याचं भारतात स्वागत केलं, त्याला एस जयशंकर भेटायला जातो आणि आता काय तालिबानी सनातनी भाई भाई असा सगळा प्रकार सुरू झाला. ते नगरला तो शेमडा आमदार यांचा हा बोलतो की मुसलमानांकडून वस्तू खरेदी करू नका भारतामध्ये. अरे येड्यांनो, त्या शेमड्या आमदाराला कोणतरी सांगा, हा Modi निघाला Taliban बरोबर करार करायला आणि इथल्या लोकांबद्दल खरेदी करू नका वगैरे काय बोलता. हा अक्षरशः मूर्खपणा चाललेला आहे. आणि तालिबानी आणि सनातनी हे एकच मानसिकतेचे आहेत. म्हणजे आपल्याकडचे तर सनातनी एक पाऊल पुढे आहेत. Taliban नी 5000 शाळा बंद केल्या Afghanistan मधल्या, Narendra मोदींनी 89,000 शाळा बंद केल्या भारतातल्या. त्याच्याबद्दल नाही हे सगळेजण गळे काढत. म्हणजे हे जे कोण पत्रकार त्या Taliban च्या प्रवक्त्याला विचारायला गेले होते की शाळा तुम्ही बंद केल्या, मुलींचं शिक्षण बंद केलं, इथं 89,000 शाळा बंद झाल्या, Afghanistan मध्ये 5,000 शाळा बंद झाल्या. ही रियालिटी कोण लक्षात घेणार आहे का? आणि Taliban नी इथं प्रेस कॉन्फरन्सेस घेतल्या. म्हणजे विचार करा तुम्ही, या Narendra Modi नावाच्या अमानवी प्राण्यांनी गेल्या 25 वर्षात, म्हणजे 13 वर्ष मुख्यमंत्री पदाची, 12 वर्ष पंतप्रधान पदाची, या 25 वर्षात एकही पत्रकार परिषद घेतली नाही. Taliban ची लोक भारतात येऊन 4-4 पत्रकार परिषद घेऊन चाललेत. हे किती लाजीरवाणं झालेलं आहे. आणि हा कोण Muttaqi, आमिर Muttaqi कोण? मुद्दाम हा एक फोटो दाखवतो. ते जे ऑपरेशन आपलं झालं होतं, म्हणजे कंदाहारला IC 814 हे विमान अपहरण झालं आणि त्या अपहरण झालेल्या विमानातल्या प्रवाशांना सोडवण्यासाठी त्यावेळच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारमधले त्यावेळचे भारतीय जनता पक्षाचे परराष्ट्रमंत्री जसवंत सिंग, मसूद अझर आणि 3 अतिरेक्यांना स्वतः विमानामध्ये घेऊन गेले होते Afghanistan ला, कंदाहारला, आणि याच आमिर Muttaqi च्या हवाली केलं होतं.
याच अमीर Muttaqi च्या हवाली केलं आणि तो आता भारतात येऊन पत्रकार परिषद घेतोय. आता याचा सरळ परिणाम काय होणार? Pakistan ऑलरेडी आरोप करतोय की Afghanistan ला भारत मदत करतो आणि Afghanistan मधून Pakistan वर हल्ले होत आहेत. त्या गोष्टीला Pakistan आणखीन उच्च स्वरामध्ये बोलायला सुरुवात करेल की आम्ही म्हणत होतो तेच खरं आहे, Afghanistan मधून Pakistan वर जे हल्ले होतात त्याला भारताची फूस आहे. आणि या गोष्टीसाठी उद्या जर का भारतावरती कारवाई करायला जगातले राष्ट्र निघाली, कारण त्यांनी अजूनपर्यंत Afghanistan मधल्या Taliban सरकारला मान्यता दिलेली नाही, तर हा नॉन बायोलॉजिकल प्राणी, हा अमानवी प्राणी या देशातल्या मानवांचे हाल हाल करून टाकेल. अशा प्रकारच्या भारतावरच्या कारवाईमध्ये हाल हाल होतील. ही झळ भारत सहनच करू शकणार नाही. आणि मग ते लिंडसे ग्रॅहमनी जे म्हटलं की भारताची अर्थव्यवस्था आम्ही चिरडून टाकू, क्रश करून टाकू, ते खरं व्हायला लागेल. त्यामुळे या मूर्खाच्या या Taliban बरोबरच्या संबंधांना कोणीतरी रोखा, हे रोखलं गेलं पाहिजे. याच्यासाठी जनतेचाच दबाव असायला हवा आणि त्यासाठी जागं होणं गरजेचं आहे. हे मिठ्या मारून आणि कोणाची तरी लाल करून देशाची परराष्ट्र नीती चालत नाही, चालत नसते, कधीही चालणार नाही. हा माणूस फक्त आणि फक्त स्वतःची इमेज पाहतो, स्वतःचा स्वार्थ पाहतो, याला देशाच्या हिताशी काहीही घेणं देणं नाहीये. हे कृपा करून समजून घ्या. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टींबद्दल, या तालिबानी सनातनी भाईभाईबद्दल, याबद्दल नक्की खाली कॉमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जास्तीत जास्त जणांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा आणि जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ लाईक करा. आत्ताच्या भागात इतकंच. धन्यवाद.